गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
डॉक्टर रुचा सूरज रुपनर यांनी सांगोला येथील निवासस्थानी गुरुवारी सहा जून रोजी आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली होती. डॉक्टर रुचा यांच्या आत्महत्येमुळे पंढरपूरच्या वैद्यकीय क्षेत्रात देखील हळहळ व्यक्त केली जात आहे. डॉक्टर रुचा सूरज रुपनर यांच्या शारीरिक आणि मानसिक छळ होत होता. तसेच डॉक्टर सूरज रुपनर कडून डॉक्टर रुचा रुपनर यांच्या नावावरील प्लॉटवर कर्ज काढण्यासाठी दबाव आणत होता, अशी फिर्याद मयत डॉक्टर रुचा हिच्या भावाने सांगोला पोलीस ठाण्यात दिली आहे. तर आरोपी सूरज रुपनर यास सांगोला पोलिसांनी अजूनही अटक केली नाही, याबाबत संताप व्यक्त केला आहे. फिर्यादी ऋषी संजय पाटील आणि त्याचे कुटुंबीय वरिष्ठ पातळीवरील दाद मागणार असल्याचं समजतंय. तर काल पंढरपुरात इंडियन मेडिकल असोसिएशनकडून डॉक्टर रुचा पाटील रुपनर यांच्या आत्महत्येप्रकरणी पोलिसांनी आरोपीस तातडीने अटक करावी अशी मागणी करण्यात आल्याची माहिती पंढरपूर I M एचे अध्यक्ष डॉक्टर सुनील कारंडे यांनी दिली आहे. तर चोवीस तासात अटक न केल्यास आंदोलन छेडू असा इशारा दिला आहे.
डॉक्टर रुचा पाटील रुपनर हिचा सहा सहा चोवीस रोजी मृत्यू झाला. सांगोल्यामध्ये हँगिंग केलं असं आम्हाला कळालं. त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी वगैरे पोस्टमार्टम करून घेतलं आहे सोलापूरला इन कॅमेरामध्ये आणि दोन दिवसांनी गुन्हा दाखल केला आहे आणि गुन्हा दाखल केल्यानंतर अजून पण आरोपीला अटक झालेली नाही. डॉक्टर रुपनर सूरज रुपनर यांना तात्काळ अटक करावी असं आमच्या सगळ्या I M A president I M A बॉडीचं काल आम्ही मिटिंग झाल्यानंतर एक एकमतानं तो ठराव पास झाला आणि अशा व्यक्तीला I M A पंढरपूरमधून बायकॉट करण्यात आलेला आहे गुन्हा दाखल परत झाल्यानंतर. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ही घटना अतिशय गंभीर आहे, काळिंबा फासणारी आहे, डॉक्टर फील्डला काळिंबा फासणारी आहे. आज आत्महत्येस प्रवृत्त करणं एका डॉक्टरने एका डॉक्टरला ही सगळ्यात खराब गोष्ट आहे.
आपले पंतप्रधान साहेब म्हणतात की बेटी बचाओ बेटी पढाओ, तर आम्हाला ह्या बेटीला आमच्या जी गेलेली आहे तिला परफेक्ट न्याय, काय कारण होतं आत्महत्येचं हे सगळं शोधेपर्यंत आम्ही गप बसणार नाही. आणि सांगोला पोलीस स्टेशनला आम्ही आजच जाणार आहोत निवेदन द्यायला पी आय साहेबांना. चोवीस तासाच्या आत त्यांनी त्या आरोपीला अटक नाही केलं तर आम्ही पुढं आंदोलन छेडणार आहोत, याची आपणास आम्ही कल्पना देतो. आणि आरोपीला शिक्षा ही झालीच पाहिजे, जेणेकरून पुढील कुठलाही एखादी लेडीज डॉक्टर अशी भूमिका घेणार नाही याची आम्हाला काळजी घेणं I M A संघटनेला ही फार जबाबदारी आमची आहे आणि ती आम्ही पूर्ण करणार. नमस्ते.